ओम शांती. 31 मार्च 1986. या मुरलीचं नाव आहे सर्व शक्ती संपन्न बनन्याचे आणि वरदान घेण्याचे वर्ष. आज सर्व खजिन्याचे मालिक आपल्या मास्टर मुलांना पाहत आहेत. यावेळेस ज्या श्रेष्ठ आत्मा सर्व शक्तींचे, सर्व खजिन्याचे मालिक बनतात, तेच मालिकपणचे संस्कार घेऊन भविष्यामध्ये विश्वाचे मालिक बनतात. बालकपणचा नशा सगळ्यांमध्ये आहे, पण बालक सो मालिक म्हणजे बाप समान संपन्न. मालिकपण म्हणजे प्रत्येक पाऊल संपन्न स्थितीमध्ये असेल आणि सर्वांसाठी पण असेल. याला म्हणतात बालक सो मालिक. मालिकपणची विशेषता, जितके मालिक तितकेच विश्वसेवाधारीचे संस्कार नेहमी जागे राहतील. जितका मालिकपणचा नशा तितकाच विश्वसेवाधारीचा नशा. हे आहे बाप समान मालिक बनणे. सगळ्या मुलांचे हे श्रेष्ठ लक्ष्य आहे की बाप समान बनायचेच आहे. आता संकल्प, बोल, कर्म, संबंध, संपर्कमध्ये लक्ष आणायचे आहे. बाप समान बनणे म्हणजे एकाच वेळी संकल्प, बोल, कर्म, संबंध सगळ्याच गोष्टीत बाप समान स्थितीमध्ये राहणे. स्नेहचे स्वरूप फक्त अव्यक्तचे व्यक्त रूपात भेटणे नाही, तर स्नेहचे स्वरूप आहे समान बनणे. विशेष दृढतेच्या तपस्येने स्वतःला तापवणे म्हणजे मजबूत करणे, परिपक्व करणे. यासाठी बाप दादा मुलांनाही विशेष वेळ देत आहेत. समर्पण होणे म्हणजे स्वतःला सर्व प्राप्तींमध्ये परिपक्व बनवणे. समर्पणताचा अर्थ आहे संकल्प, बोल, कर्म आणि संबंध या चारही मध्ये बाप समान बनणे. सोबतच विशेष रूपात शुद्ध संकल्पाच्या शक्तीने जमाचे खाते वाढवायचे आहे.
शुद्ध संकल्पाच्या शक्तीच्या विशेष अनुभवासाठी अंतर्मुखी बनण्याची आवश्यकता आहे. शुद्ध संकल्पाची शक्ती प्रत्येक वेळी कार्यात लावणे. शुद्ध संकल्पाच्या शक्तीचे महत्त्व जितके अनुभव कराल तितकी मनसा सेवेमध्ये अनुभवी बनाल. पहिले तर स्वतःसाठी शुद्ध संकल्पाची शक्ती जमा करायची आहे. ब्रह्मा बाबा अव्यक्त रूपधारी बनून शुद्ध संकल्पाच्या शक्तीने सगळ्यांची पालना करत आहेत. ब्रह्मा बाप समान या विशेषतेला आपल्यामध्ये वाढवण्याचा अभ्यास करायचा आहे. तपस्या म्हणजे दृढता संपन्न अभ्यास. बापदादा सगळ्या मुलांना बहुत काळाचा राज्यभाग्य अधिकारी बनवण्याची इच्छा ठेवतात. विघ्न विनाशक स्वतःसाठीही आणि सर्वांसाठीही बनण्याचा विशेष दृढ संकल्प आणि दृढ स्वरूप दोन्ही पाहिजे. यासाठी दोन गोष्टींकडे लक्ष ठेवायचे आहे. एकतर नेहमी बाप समान देणारा बनायचे आहे. घ्यायची भावना ठेवायची नाही. मान मिळाला, प्रेम मिळाले तर मान देऊ असे नाही. दाताचे मुलं बनून मला द्यायचे आहे. श्रेष्ठ कर्माचे फळ श्रेष्ठ असतेच. स्वतःसाठी समावून घेण्याची शक्ती आवश्यक आहे. सागरचे मुलं आहात. सागरची विशेषता आहे समावून घेणे. काहीही हो, स्वतः तपस्या करा आणि कोणाचे विघ्न संपवण्यासाठी मदतगार बना. स्वतःला कितीही वाकावं लागलं तरी चालेल, पण हे वाकणे म्हणजे झोक्यात झुलणे असे बाबा आता मुलांना मांडीवर झुलवतील आणि भविष्यात रत्नजडित झोक्यात झुलतील आणि भक्तीमध्ये पूज्य बनून झुलाल.
वेळेप्रमाणे जितके वातावरण अशांती आणि हलचलचे वाढत आहे, त्याच प्रमाणात बुद्धीची लाईन स्वच्छ पाहिजे. कारण वेळेप्रमाणे टचिंग आणि कॅचिंग ह्या दोन्ही गोष्टीची आवश्यकता आहे. जर बुद्धी स्वच्छ नसेल तर बाप दादांच्या सूचनांमध्ये मनमत मिसळून जाईल. जितकी बुद्धी स्पष्ट तितक्या बापदादांच्या आज्ञा स्पष्ट माहीत पडतील आणि स्वतःची उन्नती, सेवेमध्ये वृद्धी आणि सर्व आत्म्यांना दाता बनून देण्याची शक्ती वाढत जाईल. याला वाढवण्यासाठी एकनामी आणि एकानामी वाले बना. एक बाप दुसरा नाही कोणी. स्थूल धनाबरोबरच वेळ, संकल्प आणि शक्ती या सगळ्यांची एकानामी. एकनामी करणे म्हणजे जमाचे खाते वाढवणे. एकनामी आणि एकानामी या संस्कारवाले टचिंग आणि कॅचिंग या दोन्ही शक्तीचा अनुभव करू शकतील. स्वार्थच्या त्यागाचे इतके भाग्य नसते. निस्वार्थ त्यागाचे भाग्य खूप मोठे असते. सगळ्यांनी दोन प्रमाणपत्र घ्यायचे आहे, एकता आणि संतुष्टता. प्रत्येकाने जर समावण्याची शक्ती धारण केली तर दुसऱ्याचे संस्कार शांत होऊन जातील. नेहमी एकमेकांशी स्नेहच्या भावनेने, श्रेष्ठतेच्या भावनेने संपर्कात या. कारण निमित्त सेवाधारी बाबांच्या चेहऱ्याचा आरसा आहे. बापाला प्रत्यक्ष करण्यासाठी प्रत्यक्ष जीवनाचे प्रमाण नेहमी दिसू द्या. सगळ्यांच्या तोंडून एकच आवाज आला पाहिजे. हे ज्ञानाच्या धारणेत एक आहेत, पण संस्कार मिलनमध्येही नंबर वन आहेत. एकमेकांचा आदर करणे ही ब्राह्मण कुळाची मर्यादा आहे. स्नेह घेणे आणि आदर देणे. ओम शांती.